मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का पुण्यातील पुणे रेल्वे स्टेशनची स्थापना केव्हा झाली व पुणे रेल्वे स्टेशनवरून सर्वात पहिली ट्रेन केव्हा व कुठपर्यंत धावली? तर पुणे रेल्वे स्टेशनची स्थापना अठराशे अठ्ठावन्न साली झाली व पुणे रेल्वे स्टेशनवरून सर्वात पहिली ट्रेन अठराशे अठ्ठावन्न साली खंडाळ्याला धावली. ही आहे पुणे रेल्वे स्टेशनची सर्वात जुनी पहिली इमारत. पुणे रेल्वे स्टेशनची सध्याची जी इमारत आहे ती केव्हा बांधलेली आहे? तर सध्याची जी इमारत आहे ती सत्तावीस जुलै एकोणीसशे पंचवीस या तारखेला बांधली व या नवीन इमारतीचे उद्घाटन मुंबईचा गव्हर्नर जनरल लेस्ली विल्सन याच्या हस्ते झाले. टिळकांनी पुण्यात गणेशोत्सव सुरू केला, तर सर्वात पहिला गणेशोत्सव कोणत्या वाड्यात साजरा केला? बालगंगाधर टिळकांनी सर्वात पहिला गणेशोत्सव हा सरदार विंचुरकर वाड्यात साजरा केला. महात्मा फुले मंडईची स्थापना केव्हा झाली व मंडईचे ब्रिटिशकालीन नाव काय होते? महात्मा फुले मंडईची स्थापना पाच ऑक्टोबर अठराशे शहाऐंशी रोजी झाली. मंडई बांधण्यासाठी तत्कालीन मुंबईचा गव्हर्नर जनरल लॉर्ड मॅके रिये यांनी डोनेशन दिली व मंडईचे ब्रिटिशकालीन नाव रिये मार्केट असे होते. मंडईचे रिये मार्केट हे नाव कोणी व केव्हा बदलले? तर एकोणीसशे अडोतीस साली आचार्य अत्रे यांनी मंडईचे रिये मार्केट हे नाव बदलून महात्मा फुले मंडई असे नाव ठेवले. पुण्यातील ससून हॉस्पिटल हे केव्हा बांधलेले आहे व हे हॉस्पिटल बांधण्यासाठी कोणी डोनेशन दिली? तर ससून हॉस्पिटल अठराशे सदुसष्ट साली बांधण्यात आले. हे हॉस्पिटल बांधण्यासाठी ज्यू फिलियनथेरपिस्ट डेव्हिड ससून यांनी दोन लाख पन्नास हजार रुपये डोनेशन दिली. तेव्हा या हॉस्पिटलचे नाव ससून हॉस्पिटल ठेवण्यात आले.